आपला इंगळीतील अंगणवाडी शाळेत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हात अंतर्गत कोल्हापुरी शाही दसरा महोत्सव अंतर्गत प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं सदर प्रदर्शनात सर्व शाळेतील अंगणवाडी सेविका शिक्षिका व एकात्मिक बालविकास सेवा कार्यालयाचा अधिकारी कर्मचारी यांनी विविध पारंपरिक वेशभूषा व सांस्कृतिक परंपरा जोपासत या महोत्सवात कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरी गूळ कोल्हापुरी विविध खाद्यपदार्थ कोल्हापुरी साज कोल्हापुरी विविध वस्तू फेटे मर्दानी खेळांचे साहित्य इत्यादी प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलं होतं तसेच कोल्हापुरी कुस्ती कोल्हापुरी खेळ अशा विविध मैदानी खेळांची माहिती देऊन कार्यक्रम करण्यात आला एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले गाव इंगळी कोल्हापूर शाही अंतर्गत महोत्सवांतर्गत प्रदर्शनादरम्यान कुमार शाळेतील सौ वाडकर मॅडम सौ पाटील मॅडम तसेच पारंपरिक वैशभूषेतील विद्यार्थी आणि कन्याशाळेमधील सौ गस्ते मॅडम सौ कांबळे मॅडम या पारंपरिक महोत्सवास भेट देण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांनी घेऊन आल्या होत्या अंगणवाडीतील पालक वर्ग कार्यक्रमास उपस्थित होता बालविकास प्रकल्प अधिकारी सौ सुप्रिया पवार मॅडम व अंगणवाडी सुपरवायझर खांडेकर मॅडम यांनी मार्गदर्शन केलं अंगणवाडी सेविका सौ शुभदा कुलकर्णी सौ साधना संकपाळ सौ कामता कांबळे वैशाली कांबळे सौ अनिता कांबळे व सर्व अंगणवाडीतील मदतनीस उपस्थित होत्या सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील तालुका हातकरंगले जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका